नमस्कार, आपण पाहताय Sangli News. विट्यात श्री शिवप्रतिष्ठान आणि हिंदुत्ववादी संघटना यांनी मुकपदयात्रेद्वारे वाहिली श्रद्धांजली. विटा शहरात आज सायंकाळी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान व हिंदुत्ववादी संघटना व कार्यकर्त्यांनी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांना मुकपदयात्रा काढून भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते शहरातील विविध मार्गावरून ही मुकपदयात्रा काढण्यात आली. फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्यापर्यंत सर्व हिंदू बांधवांनी छत्रपती संभाजी महाराजांच्यासाठी बलिदान मास पाळला होता. या बलिदान मास काळात शहरातील हिंदू बांधवांनी आवडत्या गोष्टींचा त्याग करून त्यांच्याप्रती संवेदना व्यक्त केल्या होत्या. त्यामध्ये प्रामुख्याने एक वेळ जेवण करणे, पायात चप्पल न घालणे आणि मिष्ठान्न न खाणे अशा सर्व गोष्टींचा त्याग केला होता. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांना भयंकर मृत्यूदंड देण्यात आला होता. तसेच छत्रपती संभाजी महाराजांची अंत्ययात्राही त्या काळी निघाली नव्हती. म्हणूनच आपल्या राजाची न निघालेली अंत्ययात्रा म्हणून श्री शिवप्रतिष्ठान आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्याचा निषेध म्हणून ही मुकपदयात्रा काढून आपल्या भावना व्यक्त केल्या. तसेच बलिदान मास काळात रोज श्लोक, श्री संभाजी सूर्यहृदय, प्रेरणा मंत्र, ध्येय मंत्राचे विविध ठिकाणी वाचन व पठण केले जात होते. या मुकपदयात्रेत विट्यातील श्री शिवप्रतिष्ठान आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी व हिंदू समाजातील सर्व ज्येष्ठ, तरुण, तरुणी, लहान मुले, मुली मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून या मुकपदयात्रेस सुरुवात झाली होती. तसेच छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर धर्मवीर ज्वाला स्थापन करून छत्रपती संभाजी राजांना अग्नी देण्यात आला आणि हा मुकपदयात्रा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ काही हिंदू बांधव व भगिनींनी याप्रती आपल्या भावना व्यक्त केल्या.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी बलिदान मास हा गेले जवळजवळ 40 वर्ष महाराष्ट्रभर सगळीकडे चालू आहे. तसंच विटा शहरामध्ये सुद्धा हा बलिदान मास गेले अनेक वर्ष चालू आहे. या बलिदान मासामध्ये धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज बलिदान मास, या बलिदान मासामध्ये छत्रपतींनी धर्मासाठी एक महिनाभर प्रचंड हाल सोसले आणि आपलं प्राणाचं बलिदान दिलं. तर ह्याची कुठेतरी जाणीव मनामध्ये उत्पन्न हवी प्रत्येकाच्या, म्हणून या महिनाभरात हिंदू किंवा शिवप्रतिष्ठानचे अनेक कार्यकर्ते आपल्या आवडीची एखादी गोष्ट पूर्णपणे महिनाभर सोडून देतात. कोण एक वेळचं जेवण सोडून देतंय, कोण गोड खायचं सोडून देतं, तो कोण पायामध्ये चप्पल घालायचं सोडून देतं किंवा गादीवरती झोपायचं एक महिना सोडून देतं आणि शेवटच्या दिवशी दिवसभर पूर्ण उपास करून हा धर्मवीर बलिदान मास ह्याची सांगता होती. आणि महाराष्ट्रभर सगळीकडं संभाजी महाराजांची न निघालेली अंत्ययात्रा, त्याला आपण मुकपद यात्रा असं म्हणतो. तर महाराष्ट्रभर सगळीकडं ही मुकपद यात्रा निघती.
मुखपदयात्रा ह्याचा अर्थ अंत्ययात्रा, म्हणजे या मुखपदयात्रेमध्ये आपण एक शब्दही बोलत नाही. फक्त संभाजी महाराज हे सगळ्या आपल्या हिंदुस्थानचं किंवा हिंदूंचं आराध्य दैवत होतं. संभाजी महाराजांच्या मुळेच आज आपला देश, आपली संस्कृती, आपला धर्म, आपली देवळं, आपली गाय आणि आपली माय हे शिल्लक आहे. पण हा महाराष्ट्राचा किंवा हिंदुस्थानचा राजा असून ह्याची अंत्ययात्रा निघू शकली नव्हती. कारण शेवटच्या दिवशी त्यांच्या पूर्ण शरीराचे पायापासून डोक्यापर्यंत कुऱ्हाडीने तुकडे तुकडे करून त्यांच्या शरीराचे तुकडे हे पूर्ण एका रानमाळामध्ये फेकून दिले होते. त्यामुळे त्यांची अंत्ययात्रा निघू शकली नव्हती आणि त्याचं स्मरण म्हणून आपण ही अंत्ययात्रा काढतो. आणि ही अंत्ययात्रा कधीपर्यंत काढायची आहे? जर ज्या शत्रूंच्यामुळं संभाजी महाराजांची अंत्ययात्रा निघाली नाही किंवा ज्या शत्रूंच्यामुळं संभाजी महाराजांचे इतके हाल झाले, त्या शत्रूंचा फक्त हिंदुस्थान नाही तर सगळ्या जगामध्ये पूर्ण नामशेष होत नाही तोपर्यंत ही मुखपद यात्रा आपण संपूर्ण महाराष्ट्रभर, भारतभर काढायची असती. आणि महिनाभर हा आपण बलिदान मास पाहतो. या बलिदान मासामध्ये आपण संभाजी महाराजांच्या चरित्राचं वाचन करतो, जेणेकरून संभाजी महाराजांचा इतिहास सगळ्यांना कळावा आणि त्या इतिहास कळून संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांसारखाच आपला हिंदू समाज धर्मभक्त, देशभक्त व्हावा, हा या पाठीमागचा उद्देश असतो.
ही मुकपदयात्रा आहे ती हिंदू धर्माप्रमाणे आमच्या राजाची म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर न निघालेली एक अंत्ययात्रा आहे, म्हणून आम्ही दरवर्षी मुकपदयात्रा काढत असतो. आणि बलिदान मास प्रत्येक हिंदू धर्मातील व्यक्तींनी पाळणं हे त्यांचं धर्म कर्तव्य आणि राष्ट्र कर्तव्यच आहे. यामध्ये मी सुद्धा चहा पाळला होता. असंच प्रत्येक हिंदू धर्मातल्या लोकांनी हा बलिदान मास पाळला पाहिजे असं माझं. तमाम हिंदू बांधवांना मी एवढंच सांगेन की आपल्या राजाने आपल्यासाठी जे केलं त्या संबंधी हा बलिदान मास पाळणं हे खरंच खूप गरजेचं आहे आणि हा बलिदान मास प्रत्येकाने पाळावा ही मी प्रत्येक
मी बलिदान मासासाठी चप्पल पाळली होती एक महिनाबरोबर. यात्रेमध्ये सहभागी झाल्यानंतर मला माझ्या राजाचा अभिमान वाटला. स्वतःचा जीवाचा त्याग करून धर्मासाठी तो लढला, त्यामुळे मला अभिमान आहे माझ्या राजाचा.
शिवाजी महाराजांनी जो त्याग केला, जे बलिदान दिलं, त्यासाठी आपण मुकपद यात्रा काढणे गरजेचे आहे आणि प्रत्येक हिंदू मात्राने मुकपद यात्रेत सहभागी व्हावे ही काळाची गरज आहे. तसेच
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.